अय्यो, प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika. Okay, so part आहे 91 after long time. Part 90 मध्ये बघितलं होतं आपण, शुभला एका मेल एम्प्लॉय काहीतरी बोलतो, ज्यामुळे शुभ त्याला खूप घाण बोलतो. तर ऑफिसमध्ये बोलल्यामुळे सगळे प्लॅन करून शुभची कंप्लेंट करतात आणि मग शुभला वॉर्निंग लेटर इश्यू होतो. Then इव्हनिंगला जायच्या वेळेवर शुभ त्या एम्प्लॉयला बघतो तर इशारा करतो की बाहेर भेटायचं आहे ना. हा. <laughs> सो आता पुढे बघू काय होईल पुढे. हा, तर नुपूर पटकन मध्ये येते आणि शुभला रागवत असते की मूर्ख आहेस का शुभ, तू का असं करत आहेस? तर शुभ बोलतो की अगं तोच बोलला ना. तर नुपूर बोलतो की अरे पण तो तुला इन्स्टिगेट करत होता आणि शेवटी तो यात जिंकून तिकडे कंप्लेंट केला ना, मग तू का असं स्वतःचे प्रॉब्लेम वाढवत आहेस? हा, इतकी अक्कल नाही शुभ तुला. <laughs> शुभ बोलतो की हो ग, तो खरंच खूप फट्टू आहे, लहान मुलांसारखा जाऊन कंप्लेंट केला आणि मला बोलतो की बाहेर भेट. तर नुपूर बोलते की तू शांतपणे घरी जायचं आहे, त्याला बोलायचं बघायचं नाही, इतकी हिंमत नाही आहे त्याच्यामध्ये की तो तुला बाहेर वगैरे येऊन भेटणार आहे. सो प्लीज तू सुद्धा आता शांत हो आणि झालं तेवढं भरपूर झालं, पण आता नको आहे प्लीज. तर शुभ ठीक आहे बोलतो आणि मग इतक्यात मेन बॉस बोलवत असते शुभला. तर शुभ जातो त्यांच्या कॅबिनमध्ये. तर ते विचारत असतात की काय झालं, कसं झालं, का केलं तू असं? हां, तर शुभ सांगतो, सर्व एक्सप्लेन करतो. तर त्या बोलतात की तू सर्वात हुशार एम्प्लॉई आहेस इथे आणि तुला हे माहिती आहे की प्रत्येक कामासाठी मी बाकीच्यांना हे बोलते की शुभ से पूछो, अगर उसने नहीं बताया तो फिर आके मुझसे पूछो. तर तू इतकं सगळं चांगलं कामं करतो आणि असं रागावर कंट्रोल नाही तुझं, तुला हे लक्षातच नाही आलं की तू कुठे आहेस आणि काय बोलत आहेस. मला तर यावर विश्वासच बसत नाहीये, खरं सांगते. शुभ बोलतो की सॉरी मॅम, पण खरंच मी कामात असताना असं जर कोणी चिडवल्यासारखं बोलत असेल तर मला राग येतो, पण यानंतर असं काही नाही होणार, हा प्रॉमिस आहे माझा तुम्हाला. सो मग त्या बोलतात की बघ शुभ, तू एक 100 चांगले कामं कर आणि एकच वाईट काम कर, पण नेहमी तुझा वाईट काम आधी दिसून येईल. सो हाच रूल लक्षात ठेवायचा आणि आपण तसं राहायचं. आणि बाय the way, पुन्हा एक गोष्ट सांगते तुला आणि ती आहे नुपूरबद्दल. तर तुला वॉर्निंग लेटर इश्यू केल्यानंतर सगळे गेले आपापलं काम करत होते. तर नुपूरने एक मेसेज केला मला, पूर्ण जे काही घडलं ना ते सर्व वर्ड टू वर्ड सांगितली ती, आणि त्यात तुझी चूक काही नव्हती, पण फक्त तेच एक होती जी मी तुला आत्ता बोलली आणि तुला आत्ता बोलवण्याचं कारण पण नुपूर आहे. खरंच खूप जास्त काळजी आहे तिला तुझी. सो तुमचं काही चालू आहे का की जस्ट फ्रेंड्स आहात? तर शुभ सांगतो की मॅम ती फक्त फ्रेंड आहे आणि माझी गर्लफ्रेंड आहे मला Ashvika. ओके, अच्छा बेटा. <laughs> So cute. इतकी फ्रेंडली बॉस असेल तर खूप जास्त मजा येते ना काम करायला. <laughs> सो मग असंच असतात त्या आणि मग शुभ येतो बाहेर आणि खूप खुश असतो, लाईक टेन्शन नसतं कसलं, असं फ्री फील करत असतो. तर नुपूर विचारायला लागते की काय मग झालं का, काय झालं असं बाहेर येतात इतकी गोड स्माईल आली फेसवर. तर शुभ सांगतो सर्व जसंच्या तसं आणि मग नुपूरला thanks बोलतो आणि मग तसंच दोघेही निघतात घरी जायला. तर शुभ करतो अश्विकाला कॉल आणि सांगतो सर्व जे काही घडलं ते सर्व. तर Ashvika भेटायचं बोलते, तर दोघेही वेळ आणि भेटायची जागा ठरवून भेटतात. आणि मग Ashvika येऊन आधी शुभला खूप रागावते की ऑफिसमध्ये असं का केलं वगैरे बोलून. आणि मग दोघेही नॉर्मल गप्पा मारत असतात. तर अश्विकाला घरून कॉल येतो, तर कॉलवर असतात अश्विकाची मम्मा. तर त्या बोलतात की तू अजून घरी नाही आली, कुठे आहेस, किती वेळ आहे तुला पुन्हा, हा काय चाललंय का तुझं Ashvika? तर Ashvika बोलते की मी कामातच आहे, सो मला पुन्हा 1 आवर लागेल. तर त्या बोलतात की होईल तेवढं लवकर ये ग, उगाच इतकं ओव्हर टाइम करायचा नाही यानंतर परत. तर Ashvika हो बोलून कॉल कट करते आणि मग असंच नॉर्मल बोलत असतात दोघेही. तर इतक्यात तिकडून अश्विकाचं फ्रेंड जाताना बघतो अश्विकाला आणि तसंच येऊन हाय Ashvika बोलतो. तर Ashvika पण ओळखते आणि हाय करते. Then तो बोलतो की कुठे राहते तू आता आणि कुठे जॉबला लागली आहेस? Ashvika तसंच सांगते. तर तो परत असाच प्रश्न विचारत असतो. तर शुभ बोलतो की भाई सुन ना, बाद में फिर कभी मिलेंगे ना, बात कर लेंगे, ओके, अभी वो बिजी है, सो प्लीज तुम चले जाओ. तर तो बोलतो की भाई तुम कौन हो, बीच में क्यों बोल रहे हो ऐसे? शुभ बोलतो की मेरी बीवी है वो, जा हो गया होगा तेरा. तर तो चालला जातो लगेच. ओ बापरे, <laughs> काही खरं नाही. Ashvika बोलायला लागते की हे काय तुझं वागणं असतं नेहमी, असं किती वाईट विचार करतील शुभ तुझ्याबद्दल सगळे. तर शुभ बोलतो की मला नाही फरक पडत कोण माझ्याबद्दल काय विचार करतात ते, सो प्लीज तू मला ह्यावरून काही सांगू नको. तर Ashvika बोलते की तुला फरक पडत नाही पण मला पडतो त्याचं काय? लोक मला ओळखतात, मग त्यांच्या नजरेत माझा बॉयफ्रेंड असा वाईट दिसलेला मला नाही चालणार आहे, कळलं तुला? तर शुभ बोलतो की अगं मग बघ ना किती चौकशी करत बसला होता तो, आणि आहे कोण, कशी काय ओळखते तू याला? तर Ashvika सांगते की मी स्कूलला असताना ज्या कॉलनीमध्ये राहत होती तिकडेच हा पण राहायचा, बस बाकी काही नाही. तर शुभ बोलतो की अच्छा, म्हणून आता तुला कुठे राहते वगैरे विचारत होता हा ना, हा करेक्ट. <laughs> तर Ashvika बोलते की बाय the way मला थोडी शॉपिंग करायची होती, सो चल ना शॉपिंग करून घेऊ, मग तुझ्यासाठी पण तुला काही हवं असेल तर बघू, असं पण घरी 1 आवर बोलली आहे मी, सो होऊन जाणार आपलं 1 आवरमध्ये कंप्लीट. तर शुभ बोलतो की 1 आवरमध्ये वेस्ट करण्यापेक्षा घरी चल, कोणीच नाही आहे, सगळे बडी मामाकडे गेले आहेत, सो 1 आवरमध्ये आपलं मस्त क्वालिटी टाइम स्पेंड होईल, चल ना. तर Ashvika बोलते की शटअप, क्वालिटी टाइमच्या नावाखाली तू काय बोलतो काय करतो सर्व मला माहिती आहे, सो प्लीज शांत बस आणि आता चल शॉपिंगला. तर शुभ बोलतो की मला त्रास येत आहे ग खूप, सो प्लीज उद्या जाऊ ना बेबी. तर Ashvika बोलते की तुझी गाडी इथेच राहू दे, मीच गाडी चालवते आणि तू फक्त सोबत चल माझ्या, बाकी काहीही करू नको, ओके? आता तर नाही येणार ना त्रास? <laughs> आत्ता काय बोलणार शुभ?
तर यावर शुभ बोलतो तू नेहमी सोबत चल बोलते आणि पूर्ण शॉपिंगची कॅरी बॅग मला पकडायला देते आणि बाहेर येतपर्यंत सतत बघतच असते, पुन्हा काय घेऊ पुन्हा काय घेऊ म्हणून. तर Ashvika हसत असते फक्त. आणि मग शुभ जातो Ashvika शॉपिंगला आणि मग दोघेही मस्त मॉलमध्ये फिरत असतात. तर Ashvika प्रत्येक एक ड्रेस, टॉप, कुर्ती सर्व शुभच्या चॉईसनुसार घेत असते आणि जी कुर्ती शुभ नाही बोलतो आणि जर ती Ashvikala आवडली असेल तर शुभला जबरदस्ती हो बोलायला लावते आणि तीही घेऊन घेते. आणि मग अशा प्रकारे शॉपिंग डन होते Ashvikाचे. तर शुभला बोलते की तुझ्यासाठी टी शर्ट बघू चल. Then शुभला बोलते की हा हे घे तो घे, पण शुभला आवडतच नसते तर शुभ नाहीच बोलत असतो की हे मी नाही घेणार आहे, नाही घेणार आहे. आणि मग तसंच पुढे पुढे जातात तर Ashvikाचा ब्रदर असतो कझिन सोबत. तर Ashvika बघताच शुभला आपल्याकडे खेचून घेत थांब इकडेच असं बोलते आणि सांगते की तो बघ तिकडे दादा आहे, सो चल इथून पटकन खाली. आणि मग दोघेही तसंच खाली येतात आणि बिलिंग काउंटरवर जातात. तर शुभला मनात एक गोष्ट खात असते की मी का असं घाबरून जाऊ, मी जाणून आत्ता याच्या समोर जाऊन शॉपिंग केल्यासारखं कपडे बघतो, थांब. आणि मग तसंच शुभ सांगतो Ashvikala, तर Ashvika नाही नाही बोलत असते पण शुभ ऐकत नाही आणि चालला जातो आणि Ashvika बाहेर जाऊन वेट करत असते शुभचा. आणि मग शुभ तसंच करतो जसं बोलला Ashvikजवळ आणि कपडे बघत असतो आणि Ashvikाचा ब्रदर बघून ओळखून पण घेतो आणि मग तसंच न बघितल्यासारखं करत खाली चालला जातो. आणि मग शुभ पण तसंच खाली जातो आणि डायरेक्ट बाहेर येतो Ashvikकडे. कुठे आहे Ashvika? Ashvika बोलते की झालं का मनासारखं, काय बोलला तो, की तू काही बोलला? तर शुभ सांगतो की असं काही नाही झालं, पण तो मला बघितला आणि आता सांग कुठे जायचं आपण. तर Ashvika बोलते की काहीतरी खाऊ मस्त चल. तर शुभ ठीक आहे बोलून जातो सोबत आणि मग दोघेही आपापल्या आवडीनुसार ऑर्डर करतात आणि मग खात असतात. तर शुभ विचारतो की तू खरं सांग, किचनमधलं काय येतं का तुला, लाईक काय काय करता येतं? तर Ashvika हलकी स्माईल करत बोलते की राईस येतो, चहा कॉफी करता येतं, वरण भात करता येतं, भाजीमध्ये फक्त मला 2-3 भाज्या करता येतात आणि चपाती तर नाही जमत मला, बस एवढाच केलं तरी भरपूर आहे ना शुभ. तर शुभ बोलतो की हे काहीच नाही आहे, सो प्लीज उद्यापासून तू किचनमध्ये जाऊन सगळं शिकून घ्यायचं आहे, चुकून पण चूक करू नको कारण देण्याची, कळलं ना? तर Ashvika जस्ट सॅड फेस करत बोलते की हा हा ठीक आहे, शिकून घेईल मी, इतकं मोठं काय त्यात. <laughs> So cute. Then सर्व खाऊन होतं आणि मग बिल पे करून निघतात. तर Ashvikala परत कॉल येतो, तर ती सांगते की निघाली आहे मी, ऑन the way आहे मम्मा. Then call cut. आणि मग तसंच Ashvika सोडते शुभला बाईक जवळ आणि मग नॉर्मल हग करून दोघेही बाय वगैरे करून आपापल्या घरी चालले जातात. सो मग तसंच काही वेळाने घरी पोहोचतात आणि मेसेज करून देतात एकमेकांना की घरी पोहोचलो आहे आणि मग लागतात आपापल्या कामात. सो मग तसंच काही वेळाने Ashvika जाते किचनमध्ये. तर Ashvikाची मम्मा विचारत असतात की बाप रे, इतकी उशिरा येऊन पण तू किचनमध्ये आली मला मदतीला.
तर Ashvika बोलते हळूच की शुभने आज विचारूनच घेतलं मला काय काय येतं. तर तसंच अश्विकाची मम्मा आणि सुवीक्षा हसायला लागतात आणि अश्विकाची मम्मा बोलतात की आम्ही अजून रेडी नाही आहे कोणीही आणि तू पण त्याला एक एक कारण देत आहेस, बघ कुठे तोच नकार देतो की काय लग्नाला. हा ना, राईट. <laughs> तर Ashvika बोलते की असं कधी नाही होणार का मम्मा, मला सोडून जाऊच शकत नाही तो. आणि नुपूर आहे एक जीवापाड प्रेम करणारी, तिला तर साधा चहा सोडून बाकी काहीच येत नाही, तर तिच्याकडे पण जायचा चान्स नाही त्याच्याकडे. तर सुवीक्षा बोलते की बरं बरं चालू करूया का आता, कारण ऑलरेडी सर्व भरपूर उशीर झालेला आहे. सो मग तसंच तिघी मिळून जेवण बनवायला घेतात आणि मध्ये मध्ये दी पण येऊन हेल्प करत असते आणि बाकी सगळे हॉलमध्ये बसलेले असतात गप्पा मारत टीव्ही बघत. आणि मग काही वेळाने अशोकाचा ब्रदर येतो घरी आणि किचनमध्ये येऊन बोलतो की मम्मा अगं आज मॉलमध्ये एक मुलगा मार खाणार होता, पण जाऊ दे म्हटलं. तर अशोकाची मम्मा विचारत की का बरं काय झालं, कोण होता तो मुलगा आणि काय केला. तर अशोकाला बघत बोलतो की होता का एक विनाकारण पुढे पुढे करत होता. तर Ashvika लगेच बघून बोलतो की माझ्याकडे बघत बोलण्याचं कारण काय आहे नक्की. तर तो बोलतो की तुला काही बोलत नाहीये मी, सो मला काही विचारायचं नाही. तर त्या दोघात यावरून भांडण होतात. तर तो बोलतो की तोच मुलगा होता. तर Ashvika लगेच बोलायला लागते की चुकून पण त्याच्याशी लावून घेऊ नको, खूप जास्त मूर्ख आहे तो या बाबतीत, कोणाचं काही ऐकून घेत नाही आणि कुठे आहे हेही नाही बघत. आजच ऑफिसमध्ये भांडण केलं आहे. तर अश्विकाचा भाऊ पुन्हा चिडून बोलतो की म्हणजे त्याला सर्वश्रेष्ठ आणि मला असं समजून आहेस का. तर Ashvika बोलते की मी कुणाला काही समजत नाहीये, त्याचा राग सांगत आहे फक्त, रागात असताना काही विचार करत नाही तो, भांडण करण्यात ऑलवेज पुढे असतो, पण कधी समजून घेऊन सोडून देणार असं नाही, म्हणून बोलली मी, बस बाकी काही नाही. तर तो बोलतो की माझ्या रागात भेटू दे त्याला, मग दाखवतो त्याला. तर अश्विकाची मम्मा बोलतात की ए बाबा चल जा बरं हॉलमध्ये बस तू, भांडण वगैरे बोलणं बंद करा, रोडवर फिरत असतात ना ते मुलं, त्यांच्यासारखं आपण काही करायचं नाही, कळलं ना. लाईक छपरी बॉईज, नो भांडण, नो आर्ग्युमेंट, ओनली प्यार प्यार प्यार. <laughs> सो मग next part is coming soon guys. तर पार्ट 92 मध्ये बघणार आहे आपण ह्यावर हो बोलून अश्विकाचं ब्रदर शांतपणे हॉलमध्ये जातो की पुन्हा काही बोलतो आणि Ashvika Shubh केव्हा बोलतात परत, आणि हे सर्व Ashvika सांगणार का शुभला, आणि त्यावर Shubh काय बोलतो, कसा रिॲक्ट होतो आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. Writer and editor and voice Shubh Wasekar यांचा.